नमस्कार, मी अभिषेक शिंगटे, संचालक अभिषेक नर्सरी सातारा. आज आपण FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून वाई तालुक्यातल्या कवठे या गावात आलेलो आहे आणि कवठे या गावात अ, FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून टॅमॅटोच्या अ, एकाच व्हरायटीवरती एका क्षेत्रावरती एक I C L कंपनीमार्फत एक डेमो देण्यात आलेला. ह्या डेमोच्या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांना एकत्र करून FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून आज लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचा इथं कार्यक्रम घेण्यात आला. ह्या कार्यक्रमाचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर I C एलच्या माध्यमातून जे फर्टिगेशन आणि पेस्टिसाईडबद्दल जे मार्गदर्शन केलं गेलेलं आहे, वॉटर टॅमॅटोच्या पिकामध्ये जे अन्नद्रव्याच्या व्यवस्थापनाबद्दल काही स्पेसिफिक टॅमॅटोसाठीच्या ग्रेड शेतकऱ्याला दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये फार मोठं अ, दोन्ही प्लॉटमध्ये व्हेरिएशन किंवा अ, तफावत दिसते. शेतकऱ्यांचं खता औषधांमध्ये होणारं कन्फ्युजन किंवा वापराबद्दलचे अ, अधिकची माहिती FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून इथं शेतकऱ्यांना वारंवार दिली गेलेली आहे. अ, दोन्ही प्लॉटमध्ये जर बघितलं तर अ, जो I C L treated जो प्लॉट आहे त्याचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आणि क्वालिटीमध्ये फुला मालाच्या सेटिंगमध्येही अ, आपल्याला चांगले परिणाम दिसतात. त्यामध्ये सगळ्यात मोठं शेतकऱ्याचा अभिप्राय असा आहे आणि इथं स्थानिक शेतकऱ्यांनी जो अभिप्राय दिला त्याचा एक भाग तुम्हाला सांगतो की अ, FruitwalaBagayatdarची जी नोंद ही शेतकरी हे गेली तीन वर्ष वापरत आहेत. ह्याच्यामुळं शेतकऱ्यांना वातावरणानुसार येणारे संभाव्य अडचणी किंवा अ, कीड रोगांचं नियोजन, औषधांचं व्यवस्थापन हे अगोदर शेतकऱ्याला पूर्वपार माहीत असल्यामुळं व्यवस्थापनामध्ये त्यांना त्या गोष्टीचा फार चांगला फायदा झालेला आहे. आणि FruitwalaBagayatdarच्या ह्या सर्व्हिसमुळं अ, शेतकरी हुशार होत आहेत, अ, त्यांच्या पिकामध्ये ते एक्सपर्ट होत आहेत, उत्पादन खर्च टाळतायत आणि चांगला आर्थिक फायदा अ, त्यांना मिळतोय. ह्याबद्दल शेतकरी समाधानी आहेत आणि मी सुद्धा अ, आमच्या शेतकऱ्यांना चांगली सर्व्हिस मिळते त्यामुळे मलाही अ, FruitwalaBagayatdarला मी धन्यवाद देतो. धन्यवाद.